मित्रांनो नमस्कार, Education & Job Updates या चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आचारसंहिता संपताच ST महामंडळात 208 जागांसाठी भरती, अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे 13 डिसेंबर. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी नोकरीसाठी तरुणाई सातत्याने प्रयत्न करत असते, पण सरकारी विभागातही आता मोठ्या प्रमाणात कंत्राटी भरती होत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन विभाग अंतर्गतही कर्मचारी व विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येते. राज्यातील विधानसभा निवडणुका संपल्यानंतर आदर्श आचारसंहिता देखील शिथिल करण्यात आली आहे. यामुळे आता भरती प्रक्रियेचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानंतर राज्य मार्ग परिवहन विभागाच्या जिल्ह्यातील आर्णी विभागीय कार्यालयात 208 शिकाऊ उमेदवारांसाठी भरतीची जाहिरात निघाली आहे. त्यात 75 motor mechanic, 30 sheet metal, 34 diesel mechanic, 30 mechanic auto electrical and electrician, 20 welder, 12 refrigeration and air conditioner repair, 2 turner, 5 painter general या पदाचा समावेश आहे. या जाहिरातीत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना राज्य परिवहनामध्ये सामावून घेण्याबाबत कोणताही विचार केला जाणार नाही किंवा महामंडळावर घेतले जाईल तसं कुठेही बंधन असं असणार नाही, असे जाहिरातीमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ अंतर्गत शिकाऊ उमेदवार महिला पुरुष पदांच्या एकूण 208 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांना अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावयाचे असून अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 13 डिसेंबर 2024 आहे. त्यामुळे इच्छुक व शैक्षणिक अर्हता धारण केलेल्या उमेदवारांनी लगेच अर्ज करून भरतीसाठी प्रयत्न करावेत. पदाचे नाव आहे शिकाऊ उमेदवार महिला पुरुष. पदसंख्या आहे 208. शैक्षणिक पात्रता आहे 10वी पास. वयोमर्यादा आहे 18 ते 33 वर्ष. नोकरीचे ठिकाण आहे यवतमाळ. अर्ज शुल्क आहे इतर उमेदवारांकरता 590 रुपये, SC ST PWBD उमेदवारांकरता 295 रुपये. अर्ज पद्धती आहे ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 13 डिसेंबर. अधिकृत वेबसाईट आहे msrtc.maharashtragovernment.in. तर मग मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रापर्यंत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.